एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जे जिंकलो, लोकसभा जिंकण्याचं कारणसुद्धा जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदमधला जो गोंधळ आहे तो गोंधळ कायम राहिला तर जसे लोकसभा जिंकलो तसं विधानसभासुद्धा आम्ही जिंकू. त्यामुळे सत्तांतरण करण्याचं काही कारण नाही. सत्तांतरण जे आहे तेच चालू ठेवावं आणि कुठेही त्यांना जिल्हा परिषदमध्ये ढवळाढवळ करण्याचं काही कारण नाही. आणि जि जिल्हा परिषद आता घेऊन क करणार काय, आणि त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आम्ही कुठेही ढवळाढवळ करत नाही आणि आम्हाला परिवर्तन सत्तांतरण करण्याची गरज आत्ता वाटत नाही आहे. आणि आपोआपच विधानसभा जिंकू, विधानसभा जिंकल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका जिंकू आणि इथे मेजॉरिटीने आम्ही निवडून आल्यानंतर तिथे आमची सत्ता बसेल याची मला खात्री.